नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर जे भारतावर कमी दाबाचं क्षेत्र होतं ते काही अंशाने कमी झाल्याचं दिसतंय. महाराष्ट्रात अजूनही पावसास अनुकूल स्थिती स्थानिक वातावरणामुळे आहे. सध्या महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये विरळ ढगाळ परिस्थिती असून हलक्या शिडकाव्याची शक्यता आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये फारसं वातावरण सध्या नाही. आपण रात्री बघितलेल्या अंदाजानुसार हवामानामध्ये बदल होतोय. आज विदर्भ आणि मराठवाड्यात मोठ्या पावसाची शक्यता आपण वर्तवलेली होती रात्रीच्या व्हिडिओमध्ये, मात्र हवामानात बदल झाल्यामुळे ती शक्यता कमी झाली असून विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही शक्यता उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण अशी असणारे मराठवाड्यातील पाऊस बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आपण बघ, उत्तर भारतात आणि मध्य भारतात, पूर्व भारतात पावसाळी वातावरण आहे. त्याचा हलका प्रभाव पूर्व विदर्भ आणि कोकण असा राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अतिशय विरळ पाऊस होऊ शकतो, परंतु पावसाचं प्रमाण हे नऊ तारखेलाही कमी आहे. दहा तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील आणि मध्य महाराष्ट्रातील पाऊस उघडण्याची शक्यता आहे. मात्र कोकण आणि विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलनुसार विदर्भात हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. थोडं जळगाव जिल्ह्यातही पावसाची शक्यता राहणार आहे. कोकणातही पावसाची शक्यता राहील, परंतु मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडतोय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस बारा तारखेला उघडलेला असेल. मात्र विदर्भात आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, खास करून कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. कोकणातील आणि विदर्भातील पावसाचाही जोर कमी होत जाणार आहे तेरा तारखेपासून. चौदा तारखेलाही पावसाचा जोर कमी होईल. म्हणजे आता एक साधारण आपण असं गृहीत धरूया की पावसाचा प्रभाव सध्या तरी उघडणार आहे. नवीन सिस्टम किंवा नवीन हवामान प्रणाली जशी तयार होईल तसं महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. आठ तारखेला स्कायमेटनुसार विदर्भ आणि दक्षिण कोकण, थोडं मराठवाडा असं पावसाळी वातावरण अजूनही दाखवण्यात आलं आहे.
महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती राहू शकते, परंतु पावसाचा जोर कमी होतोय. नऊ तारखेला एक कोकणात पावसाचं वातावरण राहील. इतरत्र स्थानिक ढग असतील आणि विरळ पाऊस असेल. पावसाचा प्रभाव दहा तारखेपासून बऱ्यापैकी कमी व्हायला सुरुवात होणार आहे. मात्र अकरा तारखेला आपण बघतो कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहू शकतं असा स्कायमेटचा अंदाज आहे. पावसाचा जोर बारा तारखेला बऱ्यापैकी कमी होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे. केवळ कोकण आणि पूर्व विदर्भ हलकं वातावरण राहील. तेरा तारखेला आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रात पावसाची मोठी उघडीप बघायला मिळणार आहे. चौदा तारखेला आपण बघतो की उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये पावसाचं वातावरण आहे, कारण या ठिकाणी मान्सून ट्रप आहे आणि त्यामुळे मान्सून ट्रपच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण कायम राहतं. साधारण आठवडाभराची उघडीप आपल्याला महाराष्ट्रात मिळेल असं दिसतंय. स्थानिक वातावरण, हलका पाऊस हे राहणार आहे, पूर्णतः पाऊस उघडणार नाही. मात्र नवीन सिस्टम जशा तयार होतील तसं पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. आपण बघतो की केरळच्या दरम्यान अठरा एकोणीस तारखेच्या दरम्यान एक क्षेत्र तयार होणार आहे. हे डिप्रेशन किंवा वादळी परिस्थिती देखील असू शकते, त्यामुळे याचाही परिणाम महाराष्ट्रावर होईल. त्यामुळे आता नेमकी ही सिस्टम कोणत्या दिशेने जाते व किती प्रभावी बनते यावर सर्व बाबी पुढच्या अवलंबून असणार आहे. याच दरम्यान एक बंगालच्या उपसागरात देखील सिस्टम तयार होणार आहे आणि त्याचाही प्रभाव महाराष्ट्राकडे निर्माण होऊ शकतो. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलमध्ये नेमकी अंदाज काय बदलतोय? पूर्व विदर्भात आणि खास करून विदर्भाच्या उत्तरेकडून आणि कोकणामध्ये थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आज पाऊस दाखवला आहे. नऊ तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पाऊस उघडतोय. विदर्भाच्या उत्तरेकडून मध्य प्रदेशमध्ये असलेल्या वातावरणामुळे थोडं नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात हलकं पावसाळी वातावरण राहू शकतं. अकोला, अमरावती, जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण राहू शकतं असा एक अंदाज आहे. दहा तारखेला मात्र महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण पूर्णतः उघडण्याच्या मार्गावर आहे. अकरा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडलेला असणार आहे. आपण एकूणच बघतो की उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं थोडं पावसाळी वातावरण बारा तारखेला असू शकतं, परंतु बऱ्यापैकी उघडपीचा काळ आता सुरू होतोय. तेरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टमसाठी अनुकूल वातावरण हे साधारण चौदा तारखेला बनताना दिसतंय. पंधरा ऑगस्टला देखील वातावरणात बदल व्हायला लागेल, परंतु एक आपला अंदाज आहे की अगदी नऊ दहा तारखेपासून तर अगदी अठरा एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघडीप राहील. मात्र मान्सून हा उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये सक्रिय राहील. आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की थोडं मराठवाडा, विदर्भ असं हलकं पावसाळी वातावरण सध्या आहे. फार मोठं पावसाळी वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या उत्तरेला एक हजार सहा तर दक्षिणेला एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. आपण बघतो की थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा नंदुरबारच्या पश्चिमेला, नाशिकच्या पश्चिमेला, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिमेला आणि संपूर्ण कोकणात पावसाळी वातावरणाच्या हलक्या सरी राहतील. जळगाव जिल्ह्यामध्ये अजून पावसाची शक्यता कायम आहे. सोलापूर दक्षिणमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाचा जोर राहील. इतरत्र अतिशय विरळ हलक्या सरी होऊ शकतात. त्यामुळे फार पावसाचा जोर आता या पुढील आठवड्यामध्ये राहणार नाही. या मॉडेलने सध्या विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. ढगाळ परिस्थिती कोकण किनारपट्टीला आहे. थोडं पूर्व विदर्भामध्ये आज पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीडच्या भागातही थोडं वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज या मॉडेलचा आहे. बाकी आज पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अमरावती, अकोल्याच्या उत्तरेलाही पावसाळी वातावरण आज असू शकतं. आपण नऊ तारखेला जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण आहे. विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण आहे. कोकणात हलक्या सरी होऊ शकतात असं वातावरण दाखवण्यात आलंय. मात्र पावसाचा प्रभाव आता बऱ्यापैकी उघडपीकडे जातोय. ऑगस्टमध्ये जो उघडपीचा कालावधी असतो तो आता सुरू होईल, ज्याला बरीच मंडळी पावसाचा खंड देखील म्हणतात. एक आठवड्याभराचा पावसाळी खंड आता सुरू होईल असं दिसतंय. अकरा तारखेलाही पावसाचं प्रमाण कमी होईल. कोकणामध्ये हलक्या सरी असू शकतात, थोड्या पूर्व विदर्भामध्ये हलक्या सरी असू शकतात. उत्तर महाराष्ट्र अधूनमधून पावसाळी वातावरण तयार होईल. परंतु पावसाचा एकूण प्रभाव सर्वच मॉडेलने आता कमी होण्याचे संकेत दिले आहेत. परतीच्या पावसासंदर्भात आपण पंधरा ऑगस्टला अंदाज देत असतो, तर आपला परतीच्या पावसासंदर्भातील आणि उरलेल्या मान्सून संदर्भातील अंदाज आपण पंधरा ऑगस्टला जाहीर करू.
पंधरा ऑगस्टला पुन्हा वातावरणात थोडा बदल व्हायला सुरुवात होईल. विदर्भाच्या दिशेने किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण वाढू शकतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.